नमस्कार. मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक या संस्थेच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा या शाळेच्या मुख्याध्यापक या नात्याने बोलताना मला विशेष आनंद होतो आहे. तो आनंद यासाठी की आमची संस्था आणि डॉक्टर अमोल कोल्हे, जगदंब क्रिएशन यांच्या विद्यमाने काल आमच्या अतिशय ग्रामीण भागातील एकशे वीस मुलांना छत्र शिवपुत्र संभाजी महानाट्य बघण्याचा योग आला आणि ते महानाट्य बघत असताना खरोखर आमच्या अंगावर शहारे आले. ऐतिहासिक घटना अतिशय समर म समर्पकपणे त्यांनी आपल्या डोळ्यासमोर मांडल्या आणि ते सगळं मनामध्ये एक वेगळी जाणीव झाली. मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद, त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होणारा आनंद हे खरोखर अवर्णनीय होतं आणि म्हणून या सुवर्णसंधीचा योग आम्हाला ज्यांच्यामुळं मिळाला ते डॉक्टर अमोल कोल्हे, त्यांचं जगदंब क्रिएशन आणि आमची संस्था या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि विशेष आभार यांचे मानतो की संस्थेचे मान्य संचा सरचिटणीस नितीनभाऊ ठाकरे आणि शिक्षण अधिकारी Shri C D Shinde sir असतील, मान्य लोखंडे सर असतील, या सर्वांनी विशेष परिश्रम घेऊन मुलांना त्या ठिकाणी अतिशय मोफत पद्धतीनं ती सफर घडवली आणि ती सफर खरोखर अवर्णनीय होती. हे शब्दात मांडणं तर कठीणच आहे. पुन्हा एकदा मी जगदंब क्रिएशन, डॉक्टर अमोल कोल्हे आणि आमचे सर्व सन्मान्य पदाधिकारी यांचे आभार मानतो.
नमस्कार, मी श्री चौधरी कैलास किसनराव, प्राथमिक शिक्षक, अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा. आमची शाळा मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक या संस्थेमार्फत चालवली जाते. काल सव्वीस जानेवारी या दिवशी नाशिक येथील तपोवनमध्ये आयोजित असलेल्या शिवपुत्र संभाजी हे नाट्य बघण्यासाठी आमच्या आश्रमशाळेतील एकशे वीस विद्यार्थ्यांना जाण्याचा योग आला. तसं पाहिलं तर इतिहास हा विषय शिकवणं माझा खूप आवडीचा आहे. आत्तापर्यंत सातवीच्या इतिहासामध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, त्यांच्या विविध घटना असतील, त्या शिकवताना मुलांसमोर मांडताना <clears throat> मला जे अनुभव आले तर त्यामध्ये काल जे नाट्य बघितलं तर डॉक्टर अमोलजी कोल्हे व त्यांच्या टीमने त्या ठिकाणी सादर केलेली जिवंत कला बघून आम्ही अतिशय भारावून गेलो. आमच्या आदिवासी भागातील विद्यार्थी यांनी जिवंत अनुभव घेतला. निश्चितच मुलांना खूप समाधान वाटले व यापुढे इतिहास विषय शिकवताना आम्हालाही त्याचा खूप मदत होईल यासाठी मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, संस्थेचे पदाधिकारी व शिक्षणाधिकारी यांचे आभार मानतो. धन्यवाद.
रयतेचं साम्राज्य प्रस्थापित करणारे शूरवीर शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि राजे संभाजींचा इतिहास अतिशय संक्षिप्तमध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अमोल डॉक्टर अमोल कोल्हेंनी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आमच्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारचा इतिहास जो शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आणि राजे संभाजींचा की तो प्रत्येकाच्या मनामनामध्ये आणि घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम जे केलेलं आहे ते खरोखर अतिशय डॉक्टर अमोल कोल्हेंनी जे अतिशय कमी वेळामध्ये संपूर्ण इतिहास हा हा आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, त्याबद्दल अमोल कोल्हे साहेबांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. झाले.